KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी KN news लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाट येथे महाशिवरात्री भक्तिमय वातावरणात साजरी. पारायण व महाप्रसादास भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सालाबादाप्रमाणे खडकलाट तालुका चिक्कोडी येथील पुरातन महादेव मंदिरात महाशिवरात्री विविध उपक्रमाने भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या निमित्त महादेव मंदिर जीर्णोद्धार समिती व शिवभक्तांकडून विविध कार्यक्रमाचे बुधवारपासून शुक्रवार दरम्यान आयोजन करण्यात आले होते. बुधवारी पहाटे मंदिरात शिवलिंगास अभिषेक व पूजा, सकाळी 9 ते 1 वाजता शिवलीलामृत पारायणाचे आयोजन तर शिवभक्तांना खिचडी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 1 पर्यंत भाविकांनी महादेव मंदिरात शिवलिंगाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महादेव मंदिरातील शिवलिंगासह नंदीस फुले, बेलाची पाने वहाणे, कापूर, अगरबत्ती जाळणे व श्रीफळ वाढवून देवाच्या दर्शनासाठी महिला व पुरुष भाविकांनीही गर्दी केली होती. या महाशिवरात्री निमित्त उपवासाचे व्रत धारण केलेल्या शिवभक्तांसाठी खडकलाट येथील शाहू यादव यांच्याकडून खिचडीचे तर मंदिर समितीकडून केळी, मसाला दूध व राजगिरा लाडू प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. बुधवारी सकाळी 9 ते 1 दरम्यान चाललेल्या शिवलीलामृत पारायणास व रात्री शिवभजन कार्यक्रमास शिवभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गुरुवारी 27 रोजी सकाळी 9 वाजता गावातील प्रमुख मार्गावरून महादेवाच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या दरम्यान भाविकांनी पालखीस पाणी घालून पालखीचे स्वागत केले. शुक्रवारी 28 रोजी दुपारी 12 वाजता महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा शुभारंभ येथील आडी सिद्धेश्वर आपणावर कुमारेश्वर विरक्त मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी व उत्तराधिकारी घनलिंग देवरू यांच्या हस्ते पूजा व मंगल आरतीने करण्यात आले. यावेळी श्री शिवबसव महास्वामीजी आशीर्वचनातून महादेव मंदिराच्या जीर्णोद्धार कामास शुभेच्छा देऊन मंदिर समितीच्या कार्याची प्रशंसा केली. यानंतर या महाप्रसादाचा येथील 5000 भाविकांनी लाभ घेतला. शुक्रवारी सायंकाळी मंदिरात महाशिवरात्री निमित्त आयोजित कार्यक्रमास देणगी दिलेले देणगीदार व सहकार्य केलेल्या सर्व घटकांचे महादेव मंदिर जीर्णोद्धार समितीकडून पुष्पहार अर्पून सत्कार करण्यात आला. महाशिवरात्री निमित्त मंदिरास 4 दिवसापासून आकर्षक विद्युत रोषणाई करून परिसर स्वच्छ करण्यात आल्याने महादेव मंदिर परिसर भक्तिमय वातावरणाने भरून गेले होते. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
ಅದಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಯಾವುದೂ ಮಹಾದೇವ ಕೊರತೆ ಮಾಡಲ್ಲ. ಬೇಡಿದರು ಬೇಡಿದನ್ನು ಕೊಡುವಂಥ ಶಕ್ತಿ ಮಹಾದೇವನಲ್ಲದ. ಆ ಭಕ್ತಿ ನಾವು ಜಗಳಾಡೋಣ ಒಬ್ರಿಗೊಬ್ರು ಹೊರಗೆ, ಇಲ್ಲಿ ಬಂದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲ ಒಂದ ಅನ್ನೋ ಭಾವ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ರಿ. ನಿಮ್ಮ ಮಹಾದೇವ ಯಾವುದು ಕೊರತೆ ಮಾಡಲ್ಲ. ಶುಭಮಸ್ತು.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.